हे आणि सांगितलेलं आहे, आपल्याला जाग केलं आहे की बाबा हो, जो माऊलीने एक अभंग केलेला आहे त्याच्यात सांगितलं की बाबा आईच्या गर्भात असताना किती यातना होतात, मळ मूत्र त्याच्यामध्ये आपण पचलेला असतो आणि म्हणून शिनी सारखा सोहम सोहम सोहमचा जप चालू असतो. आणि सोहम सोहमचा जप झाल्यानंतर नऊ महिने पूर्ण झाले आणि नऊ महिने पूर्ण झाले, प्रसूत झाली माता आणि प्रसूत झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला. आणि जन्म काय, जन्म झाल्याबरोबर बाळ काय म्हणतं, आता सोहम सोहमचा जप चालला होता पोटात असताना आणि पोटाच्या बाहेर आल्यावर काय म्हटला, कोहोम कोहोम, म्हणजे रडताना ट्या ट्या करतो, केव्हा केव्हा म्हणतो, मी कधी म्हटलो. मग तुकाराम महाराज म्हणले, विसरला तया थोर झाली हानी, विसरला तया थोर झाली हानी, पचतील खाणी पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या, विसरला तया थोर झाली हानी. बाहेर आला, देवाला विसरला आणि तुकाराम महाराज म्हणले मग त्या माणसाला थोर हानी होते. म्हणून साधू संतांनी, शेख मोहम्मद बाबांनी, शेख मोहम्मद बाबा तुकाराम महाराज समकालीन आहेत. आता आपल्याला वेळ नाही त्यांचा पहिले म्हणजे एवढं विस्तृत बोलायला वेळ फार थोडा आहे, फक्त आपल्याला ओळीवर बोलायचं आहे, कीर्तनाचे आणि नटनाचे. मग कीर्तनाचे आणि नटनाचे कीर्तन तीन प्रकारचे आहेत. नामस्य कीर्तन हे सर्वात महत्वाचं आहे. आता तुम्ही जे चाललात दिंडीमध्ये तुम्ही काय करता, नामस्य कीर्तन है ना. सकाळी उठला त्यातपासून पहिल्यांदा <clears throat> रूपाचा अभंग, त्याच्यानंतर तीन मालिका, तीन मालिका झाल्यानंतर अं, काकडेचे अभंग, काकडेच्या अभंग मध्ये म्हणतात उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, चुकवी व्यथा जन्माच्या. उठा आता जागे व्हा. आमच्या माता माऊली पाठीमागे हात वाजीत म्हणजे टाळ्या वाजत चालतात, पुढं भजने भजन भजन म्हणतात दिंडीमध्ये. आणि असं चालू असताना माझ्यासारखे काय आहेत ते म्हणते कांदा किती नासला का तुझा, एक म्हणते बराच नासला काय आणि न्याला ऐकायला भाव नाही मिळाला.
एक तिथून फोन करते, अरे आम्ही दोघं दिंडीत आलो, मग म्हैस दूध काढून देते का तुझी? पोराला विचारते फोन करून. आमचं लय बारीक लक्ष असतं दिंडीत. आम्ही जरी पुढं काकडं म्हणत असलो ना, आणि जर बसलो असं विश्रांतीला, मी बा बाजूला बसत असतो, बाजूला बसतो मी लोकांच्या गप्पा ऐकत असतो. मग त्यांना काय म्हणायचं, विसरल्या त्या थोर झाली हानी. जे विसरले देवाला, दिंडीत येऊन बी विसरले. अरे घरी विसरलं तर ठीक आहे, पण दिंडीत येऊन अवघड आहे. म्हणून आपण घरदार सोडून, प्रपंच सोडून आणि नऊ दिवस दहा दिवस महान संत, संत शिरोमणी म्हटलेले त्यांना. काय म्हटलेले? संत शिरोमणी. आणि तुकाराम महाराजाला काय म्हटलं? जगद्गुरु. ते जगाचे गुरु आहेत आणि ते समकालीन असणारे आमचे शेख मोहम्मद बाबा कुठे जन्माला आले आणि त्यांना वास्तव्य कुठं मिळलं? वायरे गावात, है ना. वायरे गावात का मिळ कशामुळे आले आणि वायऱ्याचं नाव का पडलं वायरा, माहिती आहे कोणाला? वायऱ्याला वायरा नाव का पडलं? तर केवळ शेख मोहम्मद बाबामुळे पडलेलं आहे. वा वा म्हणजे आपण म्हणतो काय बा मुलगा आहे, वा असा जन्माला आला पाहिजे, वा. आणि पुढं काय आहे? हिरा. वा म्हणजे असा हिरा जन्माला आला आणि त्याने बेचाळीस कुळाचा उद्धार केला. असे असणारे आमचे संत शिरोमणी शेख मोहम्मद बाबा. आताच आता आता आमच्या ताईने सांगितलं काय की शेख मोहम्मद बाबाचं जेवढं काही सांगावं ना तेवढं कमीच आहे. मी जिथं कुठे कुठे तर कीर्तन करत असतो तर पहिला शेख मोहम्मद बाबाचं स्तवन करत असतो, माझ्या गुरुचं स्तवन करत असतो. शेख मोहम्मद बाबाचा एक अभंग आहे, माझे शेख मोहम्मद माऊली, शेख मोहम्मद माऊली, तुझ्या कृपेची सावली. लिंबाची झाडे दोन्ही बाजूला, बारव आहे आंघोळीला, चला जाऊ दर्शनाला, जाऊ दर्शनाला, माझी मोहम्मद माऊली. औरंगजेब बादशाह वायरे गावी आला, बिगार दिली त्याने डोहीला, बिगार सवाहतवर राहिली माझी मोहम्मद माऊली. आता ताईने सांगितलं की माऊलीचे काय अनुभव सांगायचे. हा, माऊलीचे काय तुम्ही त्याचे होऱ्या, देव तुमच्या मरणी मरे, फक्त आपण त्याचं व्हायचंय.
माझे वैयक्तिक अनुभव फार आहेत, परंतु आता वेळ नाही सांगायला तुम्हाला. हा, मी का इकडे आलो, परमार्थात का आलो, मला बरेच लोक विचारतात, आमचे माजी सैनिक फौजी, महाराज तुम्ही इकडे कसे काय गेले? म्हणलं ते सांगायसारखं नाही आणि सांगू बी नाही. महाराज एकाहत्तरच्या लढाईत माझ्या इकून इकून पावसासारख्या गोळ्या पडत होत्या. हा ना, जशा गारा पडतात ना तशा आमच्या भोवताली गारा पडत होत्या गोळ्या एकाहत्तरच्या लढाईत, बांगलादेशच्या लढाईमध्ये, है ना. आणि त्यावेळेस मी फक्त आणि आमच्या मामाच्या दारात पिंपळगावला माऊलीची समाधी मंदिर आहे ना, झेंडे बाबा म्हणतात त्याला, आणि ते आम्हाला म्हणजे वारसा आमच्या आईपासून आहे बाबांचा. आणि ते आमच्या आईने पहिले सांगितलं होतं की बाबा यांचं पूजन करत जा, यांची आठवण करत जा, तुला काही कमी पडणार नाही. आणि जो आई वडिलाची आज्ञा पाळतो त्याचं आई वडिला आई वडिलाची आज्ञा म्हणजे देवापेक्षा भारी आहे, है ना. जर तुमच्या घरी असते ना आई वडील तर तुम्हाला तीर्थाला सुद्धा जायची गरज नाही. फक्त तुम्ही काय करा, आई वडिलाची सेवा करा. पुंडलिकाने काय केलं, पुंडलिकाने काय केलं, फक्त आई वडिलाची सेवा केली ना. आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी परब्रह्म आले भेटी. कुठून आले? द्वारकेचा राणा तो पंढरीला आला. पंढरपूरला द्वारकेचा असणारा तो राजा श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेत होता. आणि द्वारकेतून का आला तर फक्त पुंडलिक आला आणि तिथे वीट फेकली आणि म्हटले माझ्या आईवडिलाची जोपर्यंत सेवा संपत नाही तोपर्यंत तू विटेवर उभा राहा. असा कसा रे तू, कशासाठी? तर भक्तांसाठी. जे भक्त आहेत, जे आईवडिलाची सेवा करतात, जे दुबल्याची सेवा करतात, तेथे जे जाणार. एखाद्याला म्हातारे असतील, मुलं बाळ नसतील, त्यांना तुम्ही दानधर्म करा. आता माझं जर सांगत गेलो तर तुम्ही म्हणता तुम्ही तुझंच मोठे पण सांगतो, म्हणून आपलं सांगू नाही, पण अनुभव तुकाराम महाराज म्हणतात अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. जे तुम्हाला अनुभव आले तुम्ही सांगा ना जगाला. का सांगा? तर पुढच्याच ठेस मागचा शाना, पुढे जो चालला त्याला जर ठेस लागली तर पाठीमागचा म्हणतो याला हे का हलगाडला, आणि मग का हलगाडला, पुढं पाहिलं तर दगड होता आणि दगडाला ठेस लागली म्हणून तो हलगाडला, म्हणून हे थोडं साईडने चालतो. तसं आपल्याला जे अनुभव आले, शेख मोहम्मद बाबांचे आले, अनेक काही साधू संतांचे आले, ते आपण सांगायला पाहिजे. आणि असेच असणारे शेख मोहम्मद बाबांचे मला त्या ठिकाणी वाचवलं एकाहत्तरच्या लढाईमध्ये. त्याच्यानंतर मला कावीळ झाली दोन हजारला महाराज सर, दोन हजारला कावीळ झाली. तो दिल्ली गेटला एक डॉक्टर आहे, देशपांडे, हेमंत देशपांडे. मला ॲडमिट केलं तिथं आमचे डॉक्टर शेंडीला बादचे, त्यांनी मला ॲडमिट केलं. माझी कावीळ एकोणचाळीसवर गेली. डॉक्टर म्हणले मी पस्तीसच्या पुढचा कावीळला ठेवीत नाही. आमच्या माणसाचे रडून रडून डोळे मोठाले झाले, मला हातापायाच्या काड्या झाल्या. मला मोठमोठे पुढारी भेटायला यायचे त्या काळात, आणि ते म्हणायचे तुमचे काय हाल झाले राव, चला पुण्याला. दरेकर आला, त्याचा मुलगा आला, सुरेश धस आला त्यावेळेस, आणि ते म्हणायचे आप्पा तुम्ही काही करा पण पुण्याला चला. मी म्हटलं पुण्यात गेलो ना तर तिथून माझी मौत परत येणार नाही, इथून कसं रिक्षात टाकलं तर घरापर्यंत येणार. तुम्हाला सांगतो बावीसव्या दिवशी बावीसव्या दिवशी घोडा घोड्यावर बसलेले महाराज, अंगाला काटा आला. आमच्या बाय मुलीला म्हणले, मुली तू का रडतेस? अरे तुझा मूल मालक दगडावर मारला तरी मेला मरणार नाही. आमचे गावचे सरपंच आहे तिथं, त्यांना माहिती आहे. सकाळच्या परी रक्त तपासणारा आला, रक्त घेऊन गेला, आणि रक्त घेऊन गेल्यानंतर बारा वाजता परत आला, आणि बारा वाजता डॉक्टर आले. डॉक्टरने पाहिलं माझी एकोणचाळीस वर गेलेली कावीळ साडे एकोण साडे अडतीस झाली. डॉक्टर म्हणले तू आता दगडावर मारला तरी मरणार नाही. का? एकदा कावीळ उतारायला लागली परत चढत नसते, फक्त तुम्ही पथ्य पाळा. अनेक असे बरेच अनुभव आहेत. निंबाळकर बाबांचा अनुभव आहे. निंबाळकर बाबांनी सुद्धा मला सांगितलं होतं. का तर निंबाळकर बाबा इतके निशिम भक्त होते शेख मोहम्मद बाबांचे, है ना. विनेकरी ना विना कुठं पारोडीत एकादशीच्या दिवशी निंबाळकरांचा, तिथं सायंबराच्या घरी वस्ती असायची त्यांची, इकडं सायंबर गावडे वस्ती तिकडं. आणि तिथून सकाळी निघाले एकादशीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी निघाले, विना हातात वाजीत रामकृष्ण हरीचं भजन चाललंय. आणि त्या तुमच्या बाबांच्या पाठीमागे एक वाडा आहे, आता तिथं वस्त्या झाल्यात, तिथं आले आणि त्यांच्या लक्षात आलं माझ्या विण्याला तार नाही, एक एक तार नाही, कुठं गेली तार, कशी गेली तार? थोडंसं त्यांना अवघड वाटलं, पण म्हणले चला आता बाबांचं दर्शन घेऊ. त्यावेळेस साहेब उभं होते, त्या काळातली गोष्ट आहे. आणि तिथं आले, दर्शन घेतलं, दर्शन घेतलं, दर्शन घेतल्यानंतर फराळाला साहेब उभाकडे गेले, फराळाचं केलं आणि परत बाबा दोन वाजता शेख मोहम्मद बाबापाशी आले, निंबाळकर महाराज. म्हणजे त्यांनी मला सांगितलेली हकीकत मी तुम्हाला सांगतो. आणि आल्यानंतर थोडे डुकला घेतला त्यांनी, डुकला घेतला. साहेबाची मुलगी सराटे वडगाव दिलेली होती आणि तिला वाट लावायचा कार्यक्रम चालला होता.
बाबाने आज दृष्टांत झाला की म्हणले साहेबाला जाऊन सांग मुलगी आता वाट लावू नको. जर याच्यात कोणी त्या काळातल्या माता भगिनी असतील त्यांना हे हकीकत माहीत असेल. पण बा साहेबाबांनी मुलगी वाट लावली दोन वाजता. मुलगी दोन वाजता वाट लावली आणि चार वाजता वडगावला पोहोचली बैलगाडी. त्यावेळेस ह्या साधनं नव्हते. आणि सहा वाजता निरोप घेऊन माणूस सायकलीवर आला की मुलीने विहिरीत उडी टाकली, वारली मुलगी, तिला त्रास होता तिथं. म्हणजे शेख मोहम्मद बाबांच्या जर तुम्ही खऱ्याने सेवा केली तर खरंच तुम्ही त्याच्या भरे तो तुमच्या मरणी मरे. शेख मोहम्मद बाबांचं दृष्टांत मला आलेला अनुभव अनेक फार येतात, परंतु आपल्याला वेळ नाही बोलायला, म्हणून मी काय ओळी घेतली, कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे. तुम्ही जर नामसंकीर्तन करत आता पंढरपूरला चाललेला आहे, मला परत जायचं होतं, परंतु आमचे सरपंच आणि ते तिथं थांबलो ते का तिथं जागेवर त्यावेळेस म्हणले आपा तुम्ही जाऊ नका, दोन शब्द आम्हाला बोला आणि मग जा. मी म्हटलं आहेत कीर्तन महाराज येतं, मी मेटे स्वामीनाथ महाराज येतं, करतील प्रवचन. आणि हे महाराज हे तिथं हे काळे महाराज इथं आहेत म्हणून तर मला माहीतही नव्हतं. हे आमचे फार जुने मित्र, फार जुने, म्हणजे मी लिमगावला काकड्याला यायचो, महाराज तिथं व्यासपीठाला असायचे. असा आमचा म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षाचा घरोबा आहे.
तुम्ही कीर्तन मला नेलतं.
हो, मी एकदा महाराजाला मेखरीला नेलतं असं. तर मातांनो, माझ्या भगिनींनो, आपण तर आपलं घरदार सोडून आलेलं आहेत, तर आपण प्रापंचिक माणसं आहोत. म्हणजे काय, दारासमोर जर अतिथी आला तर त्याला काय करा, अन्नदान करा, पाणी करा, है ना. भरपूर बोलण्यासारखं आहे, परंतु आपले जेवणा